हॅलो, नमस्कार मंडळी. काल बुधवार होता आणि जसं मी तुम्हाला आधी पण सांगितले की बुधवारी आमच्या इथे मार्केट लागतं. बुधवारचं मार्केट ज्याला आम्ही म्हणतो, आजूबाजूला बऱ्याच ठिकाणी लागतं, पण सगळीकडे वार वेगळा आहे. कुठे गुरुवारी लागतं, कुठे मंगळवारी लागतं, अशा पद्धतीने आमच्या इथे बुधवारी लागतं म्हणून आम्ही त्याला बुधवारचं मार्केट असं म्हणतो. तर मी मार्केटमध्ये गेले होते आणि दरच बुधवारी आम्ही जातो, काही ना काही वस्तू खरेदी करून आणतो. मोस्टली मी तिथून असं हे इयरिंग्स वगैरे, बँगल्स असं काही घेत असते. ड्रेसेस खूप कमी घेते, पण यावेळेस मी 2 ड्रेस घेतले आहेत. ते मी माझ्यासाठी नाही घेतले, माझ्या ताईसाठी घेतलेत, कारण की तिथले साईज जे आहे ना, थोडंसं मला असं वाटतं की जे प्लस साईजेस आहेत त्यांना काय माहिती चांगले वाटतील की नाही किंवा फिटिंगला बसतील की नाही. ट्राय करून बघितल्याशिवाय तर आम्ही तर घेत नाही. त्यामुळे मग मला तिथे घेताना थोडंसं असं वाटतं की काय माहिती व्यवस्थित येईल की नाही, फिट होईल की नाही, म्हणून मी घेत नाही. पण ज्यांना जे नॉर्मल साईज आहे ना ज्यांची, त्यांना तिथले ड्रेस अगदी छान फिट येतात, त्यामुळे तिला तिथले ड्रेस बरोबर येतात, तर तिच्यासाठी मी घेतले. तर सगळ्यात पहिला ड्रेस मी तुम्हाला दाखवते. हा बघा, हा बघा, असं छान व्ही नेकमध्ये आहे आणि एम्ब्रॉयडरी आहे, इथे वर्क केलेलं आहे व्ही नेकमध्ये. आजकाल व्ही नेकची इतकी फॅशन निघाली आहे की काही विचारूच नका. तर बघा, असा हा ड्रेस आहे. इकडे पूर्ण प्लेन आहे, फक्त छोटे छोटे डॉट्स आहेत. मला वाटतं मी खोलून दाखवते. आहे, हे बघा, असं छोटे छोटे डॉट्स आहेत इथे, असे बारीक मणी लावलेत, मणी. पार्टीला वगैरे पण तुम्ही वेअर करू शकता. तर मला बसेल की नाही मला शंकाच आहे. त्याच्याकडे साईज पण आहेत याच्यात, बघायला पाहिजे एकदा ट्राय करून. XXL पर्यंत मी हा एल साईज घेतली आहे. एमच तिला होतो, पण म्हटलं काय माहिती परत नाही झालं वगैरे तर. ती पुण्याला राहते ना, मग कधी येईल तेव्हा मग बघायचं. चेंज करून देतात ते, त्यांच्याकडे काही तसं प्रॉब्लेम नाही की जर आपल्याला फिट वगैरे नाही झालं किंवा कलर वगैरे नाही आवडले तर एक्सचेंज करून देतात, फक्त पैसे परत मिळत नाही. तर हा ड्रेस आहे आणि याच्यासोबत बघा सेम कलरचा पॅन्ट आहे, सेम कलरची आहे आणि याला असं खाली थोडीशी लेस आहे गोल्डन कलरची. आणि प्रॉब्लेम हाच होतो की ड्रेस येतात फिटिंगला, पण त्याच्या पॅन्ट्स ज्या आहेत ना त्या थोड्याशा मला असं वाटतं की होतील की नाही. तर बघू, एखादा ड्रेस मी पण ट्राय करणार आहे, घेणार आहे म्हणजे इथून. तर हा सेम कलरमध्ये हा आहे आणि याची ओढणी पण बघा अशी सेम कलरमध्ये, त्याच्यावरती असं गोल्डन गोल्डन वर्क आहे. हे प्रिंट नाही आहे, हे प्रॉपर जरदोसी वर्क आहे. हे बघा, धागा तुम्हाला दिसतोय, तर हे वर्क आहे, त्यामुळे हे प्रिंट असेल तर ते जाण्याची वगैरे काही शक्यता असते, पण तसा काही प्रॉब्लेम येणार नाही याच्यात. मी आधी पण एक ड्रेस घेतला होता, ते खूप तिला आवडला, छान वाटला, त्यामुळे ती म्हटली अजून एक दोन घेऊन ठेव. तर बघा, हा एक ड्रेस झाला आणि दुसरा जो आहे ना तो तर मला फार आवडला, म्हणजे याच्यापेक्षा मला असे डार्क कलर आवडतात. तर हा बघा, हा दुसरा आहे येलोमध्ये.
याला पण असं व्ही नेकमध्ये सगळे त्याच्याकडे आहेत ना ड्रेस, तर मोस्टली सगळे व्ही नेकमध्येच आहे. आता ती फॅशन आहे म्हणतात. म्हणजे बघा हा पण व्ही नेकमध्येच आहे आणि याला पण छान असं वर्क आहे नेकला आणि सेम पॅटर्न तर सेमच आहे, कलर फक्त वेगळा. हे बघा, याला पण असे मध्ये मध्ये असे छोटंसं वर्क आहे आणि असा हा ड्रेस. ही पण एल साईजच घेतली मी, बघा कसं वाटतंय. हा पण कलर खूप छान वाटतो, फेस्टिवलला वगैरे किंवा बर्थडेला पार्टीला वगैरे घालून जायला खूप छान वाटेल. आणि याच्यावर हे डार्क कलर आहे ना, हा खूप सुंदर दिसतोय. आणि स्ट्रेट कटमध्ये आहे बघा, लॉंग आहे भरपूर स्ट्रेट कटमध्ये. आणि याच्यासोबत बघा हे सेम कलरमध्येच ही पॅन्ट, सिल्क मटेरियल आहे एकदम असं सिल्क, छान वाटतं त्यामुळे. आणि ओढणी बघा ह्याची छान, मला आवडली ओढणी अशी आहे, ऑर्गेन्झा मटेरियल आहे हे. आणि पूर्ण असं रेड आणि येलो मिक्स आहे, ग्रीन पण आहे कलर, छान वाटते. ओढणीच मला जास्त आवडली. तर असे हे दोन ड्रेस आणले मी, छान वाटेल जेव्हा या ड्रेसवर ओढणी घेऊ ना, मस्त वाटणार ती ओढणी एकदम. हे बघा असं, हे बघा असं. आता या ड्रेसची किंमत किती सगळ्यांना पडलेला प्रश्न असेल. तर अशाच पद्धतीचे ड्रेस आहेत ना, मी आमच्या ते एक दोन शॉप आहे तिथे मी विचारले होते, स्टॅच्यूला लावून ठेवतात ना बाहेर, तर मी विचारलं होतं बाबा किती याची प्राईज आहे, तर मला ना 2500 रुपये सांगितले होते. 2500 रुपयाला मला ड्रेस सांगितलेला, कमी जास्त होईल म्हटले, पण किती करणार ना, शॉपमध्ये 100-200 रुपये कमी केले असते तर 2200-2300 पर्यंत दिला असता, पण तरी पण किती कॉस्टली. आणि ह्याची किंमत तुम्ही ऐकाल तर हा फक्त आणि फक्त मला 800 रुपयाला ड्रेस मिळालेला आहे. हा पण 800ला आहे आणि हा पण 800, दोन्ही 800 800लाच आहेत. हा पण 800ला आहे. हे दोन्ही ड्रेस मला 800 रुपयाला भेटलेले आहेत आणि खूप छान आहे, क्वालिटी पण चांगली आहे. आता मार्केटमध्ये कसं होतं, थोडं लो क्वालिटीचे पण मिळतात, ते जरा 400-300 पर्यंत असतात, पण तिथे आपण जर चांगल्या क्वालिटीचे घेतले ना तर खरंच खूप छान मटेरियल पण आहे. आणि सगळे म्हणत असतात अरे मॉलमध्ये वगैरे गेलात तर तुम्हाला हे किती महाग पडतील असे ड्रेस. तर मला पण कधी कधी इच्छा होते, पण फक्त फिटिंगला आता बघणार आहे मी XXL घेऊन की बसतोय की नाही फिटिंगला, कारण की असं वाटतंय बसेल. ड्रेसचा प्रॉब्लेम नसतो, फक्त जी पॅन्ट आहे ना त्याचाच प्रॉब्लेम येतो.
तर तुम्हाला हे ड्रेस कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला याच्यातला कुठला आवडला ते पण नक्की सांगा. आता हा आहे ना, हा कलर जरा मी असा हे घेतला. माझी एक फ्रेंड आहे ना, ती पण सोबत आलेली, तर ती म्हटली मला हा कलर घ्या. मला फारसा हा आवडला नसता, म्हणजे मी जर एकटी गेली असते ना मी नसता घेतला, पण ती म्हटली नाही छान आहे घेऊन बघ एकदा. चिकू कलर, चिकू की पेरू कलर मला काही इतकं कळत नाही, पण ती म्हटली छान आहे घेऊन बघ. तर म्हटलं चला जाऊ दे, तसं पण तो जर नाही आवडलं तर रिटर्न करून देतोच ना, म्हणजे एक्सचेंज करून देतो, त्यामुळे मग मी घेतले. तर तुम्हाला ड्रेस कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. चला आता तुम्हाला दाखवते की दुपारी जेवणामध्ये काय बनवलं होतं.
आज मी बनवलेला होता मसाले भात. तर बघा इथे मी फोडणी देऊन घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि त्यासोबत मसाले घालून त्याच्यात भिजवलेला जो राईस होता ना तो मी टाकलेला आहे आणि थोडंसं परतून घेणार ना, त्यानंतर पाणी ॲड करणार, लगेच नाही करणार. आता इथे पाणी पण मी उकळून घेतलं होतं गरम करून आणि तेच मी याच्यात ॲड केलेलं आहे. याच्यात मी थोडंसं छोले मसाला पण टाकला आहे. आपण कुठलंही भाजी करताना ना, म्हणजे असं जेव्हा करतो ना वेगळं काहीतरी, तेव्हा थोडासा सांबार मसाला किंवा छोले मसाला जो आपल्याकडे अवेलेबल असेल ना तो त्याच्यात थोडासा घातला ना छान फ्लेवर येतो. तर बघा आता थोडंसंच पाणी मी घातलेलं, हा बासमती राईस होता त्यामुळे मग मी थोडासा भिजवून ठेवलेला. आता कुकर लावला, त्यासोबत मी कोशिंबीर बनवण्यासाठी इथे काकडी, टोमॅटो, कांदा थोडासा कट करून घेतला, त्यात हिरवी मिरची टाकलेली, मीठ टाकलं, दही टाकून मिक्स केलं. आणि मिक्स करत असताना आधी आला होता तर तो म्हटलं मम्मी मी मिक्स करतो ते. तर असं मुलांना काहीतरी करायला मजा येते, तर त्या म्हटलं ठीक आहे तू कर. आणि आपल्या इकडे कुकर पण झालेला होता, 2-3 शिट्ट्या झाल्या. कुकर थंड झाल्यानंतर मग मी ओपन केलं. इथे बघा छान असा आपला मसाले भात रेडी झाला आहे. कधीतरी असं हलकं फुलकं खायला पण छान वाटतं, रोजच आपलं पूर्ण चपाती भाजी वगैरे त्यापेक्षा कधीतरी असं जर असेल ना हलकं फुलकं तर बरं वाटतं. आणि आधीला पण मसाले भात फार आवडतो. तर चला मंडळी, आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.